आलोय आणि रिव्हरजवळ पोहोचलो. इथे फिनिश झाली आहे आणि एक एक जण आहे आता. आताच 5-10 मिनिट झाले आम्ही घरी पोहोचलो. आता वाजतात 8:30. आणि नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतात संध्याकाळचे 4:30 आणि मी आता क्रिशाला तिच्या डान्स क्लासला सोडवायला चालली आहे. आणि इथे बारीक बारीक असा पाऊस सुरू आहे. कालपासूनच, काल तर दिवसभर पाऊस होता, आज तरी थोडंसं मध्ये उघडलं होतं. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की आज आम्ही एका नदीच्या किनाऱ्यावर जाणार आहे. तर तुम्ही म्हणाल असं वातावरण असताना नदीच्या किनारी का? तर माझा मुलगा आदर्श स्काउट्स करतो आणि स्काउट्स थ्रू त्यांच्या बऱ्याच ॲक्टिव्हिटी असतात. आणि आज त्यांची नदीच्या किनाऱ्यावर एक ॲक्टिव्हिटी आहे, ती काय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जेव्हा आम्ही त्याला ड्रॉप किंवा पिकअप करायला जाऊ त्यावेळेस मी थोडीशी तिथली शूटिंग घेईल की काय ॲक्टिव्हिटी आहे आणि इथले नदीचे किनारे, नदी वगैरे दाखवेल. तर आता सध्या मी क्रिशाला ड्रॉप करते आणि शॉपमध्ये मला थोडंसं काम आहे, दूध वगैरे घ्यायचं आहे आणि घरी जाते, कारण त्या ॲक्टिव्हिटीसाठी आम्हाला 6 वाजता निघायचं आहे. तर हिचा क्लास 5:30पर्यंत असतो क्रिशाचा, तो झाला की मग निघू आणि तिथे गेल्यावर मग मी दाखवते काय काय ॲक्टिव्हिटी आहे ते. जे शॉप आहे यावरच क्रिशाचा डान्स क्लास आहे. हिला तिथे सोडवलं वरती डान्स क्लासला की मी खाली येऊन या शॉपमधनं दूध वगैरे घेत असते. तर सॅन्सबरीज म्हणून आहे आणि एकदम 2 मिनिटाच्या वॉकवर आहे डान्स क्लास. त्यामुळे आम्ही अम्ब्रेला वगैरे काही आणली नाही, नुसतं जॅकेट घालून आलो आहे. तर इथून एंटर केलं की डान्स क्लास आहे क्रिशाचा. तर इथे असं एंटर केल्यावर इथे बेलचं बटन आहे, हे प्रेस करावं लागतं, म्हणजे त्यांना कळतं की डोअरवर कोणीतरी आहे. Hello, thank you. आणि इथून जातो आम्ही अपस्टेअर्स, वरती आहे क्रिशाचा डान्स क्लास. आणि खाली त्यांनी थोडंसं वेटिंगसाठी पॅरेंट्सला ठेवलं आहे बसायला सोफा वगैरे. आणि इथे पण चेअर्स ठेवल्या आहेत, कारण आधी पण क्लास सुरू असतो टॅप डान्सिंगचा. तर तो आता संपेलच 5 मिनटात. आणि क्रिशाला मला शूज, हे जे बॅले शूज आहे हे घालून रेडी करावं लागतं. तर हे शूज मी तिला घालून देते. Can you hold it? हे असे बॅले शूज घालून रेडी करावं लागतं इथे आल्यावर. आता अजून थोडं 1-2 मिनिट वेळ आहे, 4:45ला क्लास सुरू होतो, आम्ही थोडं लवकर पोहोचलो. इथून दूध घ्यायचं आहे आणि 1-2 सामान घेतलं, काकडी वगैरे सलाडसाठी. टोमॅटो होते घरी पण आली होती तर घेतले. आणि बस एवढंच घेऊन आता घरी जाते.
आम्ही आदर्शला पिकअप करण्यासाठी आलो आहे आणि रिव्हरजवळ पोचलो आहे. इथे गाडी पार्क केली. खूपच सुंदर पार्क आहे हे. लास्ट इयरला पण इथेच त्यांची ॲक्टिव्हिटी होती. इथे कॅराव्हॅन स्टे वगैरे आहे आणि आता नदीजवळ मी पोहोचते, तुम्हाला नदी वगैरे दाखवते. येता येता छान रॅबिट्स पण दिसले, पण मी जाताना दाखवेल तुम्हाला परत दिसले तर. तर आता पहिले रिव्हर दाखवते. तर इथे ही अशी मोठी रिव्हर आहे जी इथल्या जे 2-3 टाऊन आहेत जिथे आम्ही राहतो, मॉर्पेथ आणि ॲशिंग्टन. इथे हे जे आहे हे ॲशिंग्टन आहे, क्रामलिंग्टन, असे 3-4 टाउन्स जे आहे छोटे छोटे कव्हर करते. अशी लाँग रिव्हर आहे आणि याचं नाव आहे वॅन्सबॅक रिव्हर. तर इथे डॉग पण आणला आहे, तर तो डॉग असं पाण्यात खेळतो आहे. वॉकसाठी आणला आहे. वॉकसाठी खूप सुंदर जागा आहे. इकडे पण एक डॉग दिसतो आहे. पिकनिक बेंचेस आहे आणि प्ले एरिया आहे मुलांसाठी. आणि आज जी ॲक्टिव्हिटी होती आदर्शची ती होती पॅडल स्पोर्ट्स. तर त्याच्यासाठी आज त्यांना 6 वाजताच बोलवलं होतं. तर 6 ते 8 होती, सॉरी 6:30 ते 8 ॲक्टिव्हिटी होती. आणि आता आम्ही थोडं 7:45ला लवकर आलो, व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून. तर इथे दूर जे आहे हे अनेक रिक्षा इथे बसलेत बेंचवर. दूर जे बोटिंग करताना दिसत आहेत पोरं, त्यामध्ये आहे आदर्श. तर ते आता इकडे येतीलच बोटिंग करता करता, तेव्हा मी दाखवते जवळून. आणि इथे छान कॅराव्हॅन पण आहे. हिलवर असे कॅराव्हॅन्स आहेत आणि तिथे कॅराव्हॅन स्टे आहे छान. तर ह्या कॅराव्हॅनमध्ये पूर्ण असं बेडरूम असते, किचन असतं, लिव्हिंग रूम असते, त्यामध्ये TV वगैरे सगळं असतं. तर अशा कॅराव्हॅन स्टेला जाण्यासाठी आम्ही पण बघतो आहे. बहुतेक जाऊ आम्ही नेक्स्ट विकेंडला, कारण आम्ही असं पॉड्समध्ये राहिलो आहे, पण कॅराव्हॅन स्टे करायची इच्छा आहे. तर बघतो आहे नेक्स्ट विकेंडला जाण्याचा विचार करतो आहे. खूप छान वाटतं, कारण हे अशा ना खूप शांत ठिकाणी आणि जिथे खूप हिरवळ असते अशा ठिकाणी असतात आणि त्याच्या आजूबाजूला असे पार्क असतात मुलांना खेळण्यासाठी आणि काही काही कॅराव्हॅन स्टेला स्विमिंग पूल पण असतात. तर हे जे आहे यांचं पॅडल स्पोर्ट सुरू आहे. तर पहिले त्यांचे जे कोच आहेत ते समोर आहेत दोघंही आणि तिकडे मुलं दिसत आहेत पॅडल स्पोर्ट्स करताना. आणि इथे हे जे आहे कॅराव्हॅन स्टे, तिथे एक आईस्क्रीमचं पण छोटंसं शॉप आहे. त्यानंतर इथे हे रिव्हर साईड जे लिहिलेलं आहे ते कॅफे आहे आणि हे कॅराव्हॅन स्टेचं नाव पण the river side caravan stay आहे. आणि त्यांचा कॅफे काही ओपनिंग टाईम असतील त्याच्या आता क्लोज आहे. Can you see Adarsh? तर हे आता स्काउट्सचे जे मुलं आहेत ते पण बोटिंग करत येत आहेत. Can you see Adarsh? Yes.
तर आदर्श जो आहे, ही जी मधली बोट दिसते आहे ब्ल्यू कलरची, त्यामध्ये आहे, ज्यांनी आणि सगळ्यांनी सारखेच क्लोथ घेतल्यामुळे लवकर दिसला नाही तो. तर ह्या ज्या तीन बोटी समोर आहेत त्यामध्ये जी मधली बोट आहे तिथे आदर्श दादा आहे.
Where?
चल समोर जाऊ आपण बघू.
Where's Daddy?
क्रिशाला दिसलाच नाही कारण सगळ्यांनी सेम जॅकेट आणि सेम कलरचे हेल्मेट घातलेत.
Where's Daddy? Where's Daddy?
Yes, we will see him.
Where's Daddy? Green bird.
आणि ह्या साईडला किती छान दाट एकदम झाडं आहेत हिरव्या कलरची आणि काही झाडांचे कलर एकदम छान ब्राऊन कलरचे leaves आहेत.
Mommy, Mommy,
इकडे पण तसेच आहे.
Missy on the green bird.
Yeah, he is in green boat.
Where?
चल आपण बघू. बारीक बारीक असा पाऊस इथे सुरू आहे. आम्ही निघालो तेव्हा पाऊस बंद झाला होता, पण आहेच आता बारीक बारीक पाऊस सुरू. तर तरी पण इथे छान वाटतंय रिव्हरजवळ, पण अजून जास्त जर वाढला तर मग प्रॉब्लेम होईल. आणि यांना ना एक्स्ट्रा क्लॉथ्स पण सांगितले होते, कारण हे पॅडल स्पोर्ट करता करता कधी कधी क्लॉथ्स वेट होतात. तर आदर्शचे एक्स्ट्रा क्लॉथ्स आणि एक टॉवेल पण आणलं आहे, तर त्यांना इथे चेंज करावं लागेल. तर आता त्यांची ॲक्टिव्हिटी ऑलमोस्ट झाली आहे, तिथे त्यांना स्टॉप करायचं आहे. कलरचे पानं आले त्याला आणि खूप दाट आहे. आणि ह्या नदीच्या ह्या कडेला पण खूप दाट अशी उंच उंच झाडं आहेत.
Where's Daddy? In his green bird.
तर इथे त्यांची ॲक्टिव्हिटी फिनिश झाली आहे आणि एक एक जणांना ते आता उतरवत आहेत बोटवरून. आता दिसेल आदर्श दादा, तो तिथे आदर्श दादा.
Green bird. Which
तर त्याला असे पॅडल स्पोर्ट, असे स्पोर्ट्स करायला खूप आवडतात, हायकिंग वगैरे. तर यांच्या स्काउट्सच्या अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज असतात आणि कसं पण वेदर असलं तरी ते कंडक्ट करतात ॲक्टिव्हिटीज.
Mom?
पॅरेंट्स कलेक्ट करण्यासाठी आले होते, नाहीतर बऱ्याचदा थांबतात तिथे, कारण कधी एक दीड तासाचीच ॲक्टिव्हिटी होती, 6:30 ते 6:30 आणि 8, हा दीड तासाचीच होती. तर जे दूर दूर राहणार आहे ते तिथेच कारमध्ये वगैरे थांबतात. वातावरण चांगलं असतं तर मग बाहेर पण असं वॉक करता येतं, खूप छान आहे. आम्ही विचार केला होता जाण्यासाठी वॉकला, पण एकदम खूप जोरात पाऊस सुरू झाला आहे. तर त्यांना पण ते सगळं जे बोट्स आहेत ते सगळं ते आता कॅनॉय जे आहेत ते व्हॅनमध्ये ते ठेवत आहेत सगळं. आणि पाऊस पण जोरात सुरू झाला आहे, तर आम्ही पण आता कारमध्ये बसतो. आणि जातानाचा पण रस्ता इतका सुंदर आहे, तो मी दाखवते. एकच कार जाईल असं इतका नॅरो रोड आहे आणि मस्त दाट झाड आहेत दोन्हीकडनं. इतकी दाट आहे की पाऊस सुरू आहे तरी पण हा रस्ता ड्राय आहे थोडाफार. आणि ह्याच साईडला येताना रॅबिट दिसले होते, आता बघूया परत दिसतात का. आणि जास्त वेळ थांबता पण येत नाही, नॅरो रोड असल्यामुळे. मागे पण म्हणजे कार आहेत, बरेच पॅरेंट्स घ्यायला पिकअप करण्यासाठी आलेत.
इथे होते काही रॅबिट्स, दोन रॅबिट होते, एक छोटंसं बेबी रॅबिट पण होतं, पण आता नाही आहे. पाऊस जोरात वाढल्यामुळे ते पण आतमध्ये गेले असतील. येताना एवढा पाऊस नव्हता तेव्हा ते बाहेर होते थोडे. आणि अजून हे आता थोडं बाहेर निघाल्यावर परत हा एक रस्ता आहे. इथे दोन्ही साईडने छान असं कंपाऊंड केलं आहे झाडांचं. व्यवस्थित रोड सुरू झाला म्हणजे इथने येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या जाऊ शकतात. तर इथे दोन्हीकडनं छान शेती आहे, फार्म आहे दोन्हीकडनं. समोर पण तिकडे, तिथे समोर तो खूप मोठं ग्राउंड आहे एकदम हिरवगार. या साईडला इकडे लागतो आणि मग हा क्रॉस केला की मेन रोड सुरू होतो. हीच ती रिव्हर आहे.
All my friends are toxic. All ambitionless,
ही सगळे हे खूप सगळे असे ग्रीनरी आहे, खूप सगळे पार्क आहे. अजून ह्या साईडला पण एक पार्क आहे लहान मुलांना खेळण्यासाठी आणि दाट झाडं आणि त्याला छान छान फुलं आली आहेत. इथे काही वर्क सुरू आहे, त्यामुळे त्यांनी असे ट्रायंगल ठेवलेत मध्ये. तर एक तिकडचा रस्ता बंद आहे, त्यामुळे इकडे हा रस्ता सुरू आहे. तर मागे एक ट्रॅफिक लाईट पण लावला होता टेम्पररी. इथे वर्क सुरू आहे, त्याचं इथे साईन आहे. आणि अजून ह्या रस्त्यावर पण खूप छान दाट झाड आहेत आणि त्याला छान पांढरी फुलं आली आहेत. ही अशी. तर आताच 5-10 मिनिट झाले आम्ही घरी पोहोचलो. आता वाजतायत 8:30 आणि आदर्शला ड्रॉप करण्यासाठी मी गेली नाही, यांनाच पाठवलं, कारण जर मी गेली असती तर येता येता यांना 6:45 झाले होते. कारण 6:15ला घरून निघाले, 6:30ला ती ॲक्टिव्हिटी होती, तिथून मग घरी येता येता 6:45 झाले. आणि मी जर सोबत गेली असती तर डिनर प्रिपेअर करण्याचं राहिलं असतं, म्हणून मग मी घरी थांबून डिनर प्रिपेअर केलं. आणि मग मी विचार केला की जेव्हा आपण घ्यायला जाऊ तेव्हा सोबत जाऊ, म्हणजे मला थोडासा व्हिडिओ घेता येईल. तर खूप छान वाटतं तिथे. मागच्या वर्षी पण आम्ही गेलो होतो. कॅराव्हॅन्स वगैरे आहे आणि रिव्हर पण, म्हणजे समर ऊन असलं ना तर खूप छान तिथे वाटतं. आज पाऊस होता तर मुलं पण एन्जॉय करतात, म्हणजे आदर्शला खूप आवडतात अशा ॲक्टिव्हिटी. तर त्यांच्यामध्ये हे जे आहे स्काउट्स, त्यामध्ये कॅम्प असतो, त्यानंतर हायकिंग असते आणि बऱ्याच काही काही ॲक्टिव्हिटीज असतात. तसं जनरली ते चर्चमध्ये ॲक्टिव्हिटीज करतात, पण काही ज्या बाहेरच्या ॲक्टिव्हिटी आहेत ते असे घेऊन जातात बाहेर. तर कॅम्पसाठी यावर्षी एक एप्रिलमध्ये असतो यांचा आणि एक जूनमध्ये. तर एप्रिलमध्ये मी पाठवलं नाही, लास्ट इयरला पाठवलं होतं, कारण ह्यावर्षी अजूनही वेदर असं छान होत नाही आहे खूप जोरात. मागच्या महिन्यात तर बरेच स्टॉर्म पण होते, त्यामुळे मी पाठवलं नाही आणि अजूनही वेदर असं आहे. तर बघू जूनमध्ये काही कॅम्प असला तर बहुतेक मी पाठवेल त्याला.
आणि आज मी डिनरसाठी खानदेशी पद्धतीची फोडणीची खिचडी केली आणि मठ्ठा केला आहे, कारण आम्ही जाण्याच्या आधी मॅगी वगैरे खाऊन गेलो होतो, तर एवढी भूक नव्हती सगळ्यांना. इथे मठ्ठा पण रेडी आहे. तर आता आम्ही जेवायला बसतो आणि इथेच मी व्हिडिओ थांबवते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.